नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाले एकोणचाळीस क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व साधारण दर चार हजार रुपये पुढील बाजार समिती अकोला अवकाली आहे दोनशे बावन्न क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर चार हजार सातशे रुपये सर्व साधारण दर तीन हजार नऊशे रुपये पुढील बाजा समिती धाराशिष्ट अवकाली आहे तीन क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर चार हजार रुपये सर्व साधारण दर तीन हजार रुपये पुढील बाजा समिती चंद्रपूर गांदवड अवकाली आहे तेरा क्विंटल किमान दर पाच हजार तीनशे रुपये कमाल दर पाच हजार पाचशे रुपये सर्व दर पाच हजार चारशे रुपये पुढील बाजा समिती खेड ताकना नाव कलेक्शी चाळीस क्विंटल दर तीन हजार रुपये कमालदर चार हजार रुपये सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये